परवा एका बुद्धाच्या पोराले कॅन्सर झाला, महाराजचा लेकरू कॅन्सर झाला. मला कॉल आला, म्हणे बाबा कॅन्सर झाला, मला मुंबईत राहायची व्यवस्था नाही. मग म्या लावला बच्चू भाऊले फोन. बच्चू भाऊन फोन उचलला, महाराज मी व्यवस्था करतो म्हणे. आणि आता जे अमरावती जिल्ह्याचे खासदार झाले वानखडे, त्या वानखडे साहेबालाही फोन लावला, म्हटले याचे पैसा जवळ थोडस किंचित पैसे घेतात ते मामूली, तर ते 6,000 रुपये पाठवले खासदार वानखडेनं आणि बळवंतरावनं आणि बच्चू भाऊन दवाखान्याची डॉक्टर पासून आता कॅन्सर दुरुस्त झाला. तो बौद्ध आहे आणि बच्चू भाऊ पाटील आहे. कुठं आहे जातीयवाद? बच्चू भाऊन एका मुसलमानाच्या 3 चाकी चालवणाराले नगरसेवक केलं, तर गणेश भाऊ तुमच्या आशीर्वादानं आमदार काऊन होणार नाही? तुमची गरज पाहिजे. कारण हे काही नेता दिसते काय गणेशराव? नेता दिसते काय? नेता बाप अध्यक्ष आणि त्याची माय उपाध्यक्ष, त्याच्या बायकोची बहीण सचिव, चिव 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 चिव, मावस भाऊ, चुलत भाऊ, साळ भाऊ, भाळ खाऊ. झालं बापही खासदार, पोरगही आमदार, बायकोही नगराध्यक्ष, म्हणजे पुरी खानदान तुमची घाला. आणि आम्ही सतरंजात उचलाव. आगे बढो, आगे बढो, तू डोळे लावलव खंजेऱ्या वाजो सत्यपाल.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अरे महाराष्ट्रातल्या कोणता आमदार खासदार कोणाच्या वाढदिवसाले नाही गेलो मी, हे सांगा. नवनीत राणा 5 वर्षाच्या अगोदर, या वर्षी जमलं नाही. आपण वानखडे साहेबाकडून होतो, बच्चू भाऊ इकडे प्रहार कडून. बच्चू भाऊले म्हटलं मला माफ करा, मला मित्र आहे, खासदार मित्र आहे. 4 तारीखले निकाल लागला आणि 3 तारीखले खासदार वानखडे माझ्या आश्रमात होते. कारण माझ्या आश्रमामध्ये माझ्या बायकोची 4 तारीखची पुण्यतिथी होती. माझी बायको मेली, त्याला मधातच धोका दिला. म्हणून तर तुम्हाला सांगतो, नवरा बायको भांडत नका जाऊ, मामूली होऊ देत जा घटपट, मग लवकर कवर होत जा. काही नाही ना, एका मिनिटात खेळ समाप्त होते बरं. भातकुलीच्या खेळामधली म्हणून आनंदात राहा.
भातकुलीच्या खेळामधली राजा आणि राणी, पडद्यावरती डावा
जितके दिवस आयुष्य मिळालं त्याचा फायदा घ्या.
एक
माझी पत्नी मरण पावली, एकाएकी अटॅक आला माझ्या पत्नीला. तर मग तिला अटॅक आल्यावर माझा मुलगा डॉक्टर आहे, मला म्हणे बाबा आता काय करता, म्हणून तू सांग गळ्या. मग माझ्या पत्नीला मी देहदान केलं, म्हणून मला रक्तदान प्रिय आहे. माझ्या बायकोचं रक्तदान केलं, महाराज देहदान केलं. माझी बायको मेडिकल कॉलेजमध्ये देहदान केलं. माझ्या पत्नीच्या शरीरावर तुमच्या पोराईनं डॉक्टर की शिकाव, 10 लाख लोक मरतात तेव्हा कुठे एक बॉडी भेटते. लोक बॉड्या देत नाहीत, म्हणून माझी प्रार्थना आहे, मी देहदान करणार, अवयवदान करणार, रक्तदान करणार आणि मतदान करणार. ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. अन्नदान राहू द्या, आता बस झालं, काही काम नाही भंडाऱ्याचं. देणं ना भंडारा कोणाले द्या, तुम्हाला जास्त खाज आहे दानाची, तर सरकारी दवाखान्यात गरीब लोक आहेत, मोठे लोक मोठ्या हॉस्पिटलमध्ये आहेत, सरकारी दवाखान्यात अन्नदान करा. आमचं पुसद नावाचं गाव आहे, पुसद, तिथं माझा एक गुरुबंधू आहे पंकज पाल राठोड बंजारा. त्यानं तिथं माणुसकीची भिंत म्हणून 100 लोकांना दररोज सरकारी दवाखान्यात अन्नदान केलं. माझ्या बच्चू भाऊनं अनेक ग्रामपंचायत मध्ये काय केलं गणेश दादा, तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही तेच काम करता. अरे गावामधल्या लोकाईले जर कोणी म्हाताऱ्याची स्वयंपाक करता येत नसेल, एकटाच आहे, तर त्याच्या ग्रामपंचायत कडून गाडगे बाबा भोजन रोटी अभियान चालू केलं. म्हणून बाबू बच्चू भाऊ नेता नाही, बच्चू भाऊ माणूस आहे. आज माणसाची गरज आहे. माणूस द्या माझ्या माणूस द्या.
ही भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज.
अरे गणेश भाऊवर अनेक पोलीस स्टेशनच्या केसेस आहेत. कशासाठी? अबू सालेम आहे काय? गुंडा आहे काय? नाही, गुंडा जरूर आहे, पण कोणता गुंडा आहे मालूम आहे? पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याच्या हातात भगवा झेंडा,
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याच्या हातात कोणताही झेंडा,
त्याच्या हातात निळा झेंडा,
त्याच्या हातात निळा झेंडा,
त्याच्या हातात हिरवा झेंडा.
त्याच्या हातात हिरवा झेंडा.
तुम्ही गुंडा जरूर व्हा, पण इतराले मदत करण्यासाठी व्हा. मी गणेश भाऊंना एक आशीर्वाद, वयानं मी 69 आणि तुम्हा मायबापाचे आशीर्वाद आहेत. मी पाहिलं इथं सर्व जाती धर्मपंथाचे लोक प्रेम करतात. यंदाची विधानसभा गणेश भाऊच्या नावावर करा.
अरे माणसाची गरज आहे आज. तुकडोजी महाराजचं गाणं आठवते बाबा, या बाबांनी मोठं गाणं गोडली. मरताना कॅन्सर झाला. यायले विचारलं, तुकडोजी महाराज तुम्हाला पोटात कॅन्सरचा गोळा आहे, तुम्हाला दुःख कोणता आहे, काय संदेश द्या? तुकडोजी महाराज म्हणत, मला एकच दुःख आहे, माझा माणूस हा माणूस व्हावा. आता माणसाची गरज आहे बाबा. महाराज लोक पाहून राहिलो, साला महाराज लोक जेलमध्ये, दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. वरून म्हणते आम्ही ब्रह्मचारी आहोत. ब्रह्मचारी स्वामी विवेकानंद राहिले, ब्रह्मचारी तुकडोजी महाराज राहिले, ब्रह्मचारी तुकाराम दादा गीताचार्य आहेत आमच्या अमरावतीचे. बायको असूनही बायकोले बायको नाही म्हटलं, तिले मायच म्हटलं. आणि महात्मा गांधी ब्रह्मचारी राहिले, लग्न होऊन संसार केला आणि नंतर कस्तुरबाले माय म्हटलं. ब्रह्मचारी तुकाराम महाराज होते. भंडाऱ्या डोंगराहूनच जिजाबाईले सोडून दिलं, रवाना. ब्रह्मचारी मारुती राय, ब्रह्मचारी स्वामी विवेकानंद झाले. हे महाराज आहेत. 77 वर्षाचा म्हातारा तोही अत्याचार करून राहिला. एका महाराजानं आता ते म्हणता नाही येत, तुम्ही नातलं का आता गोळ्या घालून घेतल्या. प्रकरण येत नागसे नागिन बुरी, नागसे नागिन बुरी, हात लगे कटखाय, नागिनचे नारी बुरी, देखत लहरी आहे. म्हणून आईकडे बहिणीकडे माझ्या शिवबानं नजर टाकली हो. मुसलमानाची पोरगी डोळ्यासमोर आली तर माझ्या शिवबानं नजर, आईची नजर फिरवली तिच्यावर. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून.
ओ मुस्लिमाची सुना, ओ मुस्लिमाची सुना,
त्या तरुणीला आई म्हणाला राजा तू शिलवान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
भाऊ, आम्हाला असा माणूस तुमच्या तरुणातून तुमच्या मतदारातून एकटा गणेश भाऊ पैदा झाल्यानं जमणार नाही.
बेस.
प्रत्येक माणूस बच्चू भाऊ कडू सारखा बनला पाहिजे मला. आणि मला आत्मविश्वास आहे तुमच्यामध्ये. तुम्ही कष्ट करणारे लोक आहे. हरामी नंबर 2 डुप्लिकेट तुमच्यात एकही नाही, कारण तो इकडे कीर्तनात येत. मी मायच्या शपथनं सांगतो, हे कोणाले आवडत नाही काका. आपण लोक कीर्तनात आले, मी आभारी. येथे पाहिजे जाती ते आमच्या माय मावल्या कीर्तनात आल्या, लहान लहान मुलं बाळ घेऊन आल्या. आणि ज्या बाईनं 2 पोरीवर ऑपरेशन केलं त्या बाईनं उभं राहा, तिचा साडी देऊन सत्कार करतो. उभ्या राहा, दोनच मुलीवर येण आहे एखादी बाई नाही?
असल उभे राहा एक मिनिट लवकर. मीना खांदे.
खांदे चांगला आहे. दोनच मुली. मालक काही नाराजी होती का मालकाची? नाही. सासू सासऱ्याची. तरी जुना जमाना आहे, तुम्हाला पाहिल्यानंतर कळते. पण दोनच मुली. धन्यवाद. मी तुम्हाला विनंती करतो, पिवळा फेटा ये माँ का सत्कार करो तुम. दो लड़क्या पर एंडिंग हुआ ना, ये काळाची गरज आहे ना. तुम्हाला त्रास देऊन राहिलो. वाहे गुरु जय गुरु, जय गुरु जय गुरु बोला वाहे.
जय गुरु जय गुरु बोला जय गुरु जय गुरु. मातानीच्या
उपसरपंच कोण्या गावच्या? दैवत. सरपंच उपसरपंच, क्या बात है. धन्यवाद ताई. म्हणूनच शोभले दोनच मुलीवर.
टाळ्या
धन्यवाद. एक मिनिट, एक मिनिट, तुम्हारा ही करने दो ना, मुझे बड़ा आनंद आया आप देखे तो. वाहे गुरु जय गुरु, वही क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद देता हूं, आभारी हूं आप.
टाळी.
धन्यवाद. बसा ताई. ग्रामपंचायत बद्दल सांगतो ना मग मी. पण गणेश भाऊची बायकोच सरपंच आहे आणि हे बाई उपसरपंच आहे. चांगलं आहे. आपलं प्रत्येक गाव आदर्श आहे. हे ग्रामगीता माझ्या वाढदिवसाचा पहिला पुरस्कार संदीप पाल महाराजनं पोपट पवारांना दिला 16 मे. आणि दुसरा पुरस्कार पेरे पाटलाला दिला पंकज पाल महाराज राठोड.
पंकज पाल महाराज.
इंद्रनील नाईक आमदार अध्यक्ष होते. आणि या वर्षीचा पुरस्कार मामा देशमुख साहेबाला दिला, साहित्यिक लेखक, ज्याचा जिवंतपणी मुर्दा काढला होता लोकांनी, कारण खतरनाक आहेत, त्यांना 41,000चा पुरस्कार दिला. बाबू हे करण्याच्या माग पोपट पवारांनी ग्रामगीता पुरी वाचन केली आणि अवघ गाव तसं बनवलं. याच्यात खोटं नाटं नाही. कलावतीनं प्रसाद नाही घेतला, तिच्या नवऱ्याची नाव बुडाली, प्रसाद खाऊन आली, नवरा चिता निघाला. हे आहे ग्रामगीता की तुझं गावच नाही का तीर्थ,
बाबा रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला फिरत.
आपलं गाव तीर्थ करा, आपला एरिया तीर्थ करा.
अरे रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ, गावात नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला फिरत.
अरे आज गावाकडे लक्ष द्या, जिल्हा परिषदच्या शाळेचे बेहाल आहे. वर्ग 4, खोल्या 2, गुरुजी 2, शिकवीन कोण? जसे 4 वर्ण आहेत ना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, असं शिक्षणाती वर्ण आहे. जिल्हा परिषद म्हणजे शूद्र, गुरुजीत नसते. पुऱ्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदच्या शाळा पहा, गुरुजीत देत नाहीत पुरे. आणि गुरुजी असले तर बिल्डिंग नाही, आणि जिथं गरज नाही तिथं सोन्याचा दरवाजा, जिथं गरज नाही तिथं सोन्याचा दरवाजा. म्हणून बाबू आपले जे दुःख आहे ना शेतकऱ्याचं, आपले गोरगरिबाचे लेकरं कुठं शिकतात? मोफत शिक्षण कुठं आहे? जिल्हा परिषद. आणि त्याचे हाल आहे, तिकडे लक्ष नाही, इकडे फक्त कुटका टाकणं सुरू आहे. आदत न लाचार झाला आणि तो कुटका टाकला. अरे बाबा आम्हाला बाकीचं काहीच नको देऊ, पहिले शाळा म्हणून. ज्या घरामध्ये पोरग प्राध्यापक आहे, प्राध्यापिका मुलगी आहे ना आई, तिला पगार किती आहे मालूम आहे? 9,000 रुपये रोज. एका प्राध्यापिकेले 9,000 रुपये रोज. गुरुजी पहा तुम्ही, ग्रामसेवक पहा, सरपंच 17 बदलती, ग्रामसेवक एकच नाही, तो जागवून हालतही नाही. सरपंच प्लस ग्रामसेवक is equal to गावाचा विकास. लक्षात घ्या बाबू, सरपंच बनायले आहे तर बना, पण ग्रामसेवक होणं महत्वाचं आहे. 58 वर्ष त्याला कोणी अतित खासदार असलाय, अरे पंतप्रधान कधी झाले तरी त्याले 5 वर्षातून एक खेप.
हे डोक्यात घ्या. आणि हे सर्व ताकद बाबू ग्रामसेवक, कलेक्टर, जर नाशिक जिल्ह्याच्या कलेक्टरनं ऑर्डर दिली पूर्ण जिल्हा बंद करा, 5च मिनिटात जिल्हा बंद होईल. हा कशाचा परिणाम आहे? शिक्षण. पण आपण काही लोकांना शिक्षणावर शी करून टाकले. शिक्षणावर शी करणं म्हणजे सुशिक्षित लोक भ्रष्टाचार करून राहिले. त्या सुशिक्षित भ्रष्टाचारी हरामखोर लोकांना लाच लुटपट भाळ खाऊन त्यांना शिक्षणावर सु आणि शी केली. सुशिक्षित. त्याच्यापेक्षा गाडगे बाबा पुरले. तुम्हा लोकांना मालूम आहे शिवाजी महाराजाच्या जन्माची तारीख सांगा बरं.
हा, मुलांनी बोला, मुलं
सांग रे लाल शर्ट तू, शिवाजी महाराजच्या जन्माची तारीख तू सांग.
उभा राहून बोल लवकर.
उभा राह तू,
राहील उभा, लवकर लवकर.
राय ना, स्टँड अप,
हा बोल.
ये इकडे. म्हटलं पुस्तक देतो तुला, तुला गरज नाही रजिस्ट्रेशनची, इरिगेशन मध्ये आहे तू, कोरडवाहू नाही तू, तुला मराठा मार्ग देतो एक. आणि एक भजनाचं पुस्तक बरोबर बोलला. शिवाजी राजाची जन्मतारीख 19 फेब्रुवारी. माईक द्या. आता ज्या बापानं तुले कपडे घेतले त्या बापाची जन्मतारीख सांग. का नाही माहित तुला? कारण काय? आपला बाप आपल्यासाठीच जगते. बालीची माय, बाल्याचा बाप, बाल्या बाली, मैं तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना, मैं तेरी.
तू मेरा दुनिया से क्या लेना, मैं तेरी तू मेरा.
अरे आपण आपल्यासाठी जगतो. माझा शिवाजी राजा जगासाठी जगला, बरोबर? Thank you. कोण्या कंपनीचं बियाणं आहे बेटा? तुझी कंपनी आडनाव काय आहे?
गायकवाड.
गायकवाड कंपनी, चांगली गाजलेली कंपनी आहे बाबू. धन्यवाद. म्हणून तर त्याचा अभ्यास आहे. दैवत छत्रपती ना मुझे.
मुझे दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती. शिवनेरीवर शिवबा जन्मला,
ओ राजा, राजा यायला सांग, कवर कर तू झोप, रात्री जावा लागते आपल्याला.
राजाचा अधिपती, राजाचा अधिपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत.
त्यांना सांग माझा कार्यक्रम लाईव्ह आहे.